जोपर्यंत या कारखान्यात बॉयलर पेटत नाही, जोपर्यंत या कारखान्याच्या चिमणीमधून धूर निघत नाही, तोपर्यंत मी कुठलाही माझा जो काही वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो साजरा करणार नाही. हा कारखाना ज्या दिवशी सुरू होईल, त्यांचा ऊस इथं येईल, त्यांची वाहनं इथं येतील, त्या दिवशी वाढदिवस आमचा साजरा करणार आहोत. आदरणीय आपल्या या कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष महोदयांनी या संदर्भात एक निवेदन केलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 15-20 दिवस नंतर काहीतरी प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठीच मी आज जवळजवळ 15 दिवसांचा कालावधी लोटला गेला आहे आणि इथं आलो आहे. अजूनही इथं काही सुरुवात झालेली दिसत नाही, पण माझी ह्या सर्व आदरणीय संचालक असतील, आपले आदरणीय अध्यक्ष असतील, माझी विनंती राहणार की आपण लवकरात लवकर या संदर्भात जे काही योग्य पावलं उचलायची ती उचलावीत आणि हा कारखाना सुरू करावा. आज मी एक संकल्प आवर्जून घेतोय आपल्या सर्वांच्या समक्ष की जोपर्यंत या कारखान्यात बॉयलर पेटत नाही, जोपर्यंत या कारखान्याच्या चिमणीमधून धूर निघत नाही, तोपर्यंत मी कुठलाही माझा जो काही वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो साजरा करणार नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी हा कारखाना ज्या दिवशी सुरू होईल, त्यांचा ऊस इथं येईल, त्यांची वाहनं इथं येतील, तोच खरा आपल्या शेतकऱ्यांसाठी तोची दिवाळी दसरा आणि तोच आम्ही त्या दिवशी वाढदिवस आमचा साजरा करणार आहोत. त्याच दिवशी ज्या दिवशी इथं बॉयलर पेटेल आणि ही आपली चिमणीमधून जेव्हा धूर निघेल त्याच दिवशी मी खऱ्या अर्थाने इथं येऊन त्या दिवशी वाढदिवस साजरा करेल. तोपर्यंत मला वाढदिवस साजरा करण्याचा माझ्या मनात मुळीच कुठलाही विचार नाही. हा एक संकल्प आहे आणि हा संकल्प पुरा व्हावा ह्यासाठी मी एक प्रामाणिक भावना ठेवून आपल्यासमोर आलो आहे. आणि खऱ्या अर्थाने हा तालुक्याचं हृदय आहे, तालुक्याचा श्वास आहे हा आपला शिरपूर साखर कारखाना. आणि इथूनच खऱ्या अर्थाने त्या त्या समाजाचं, त्या त्या लोकांचं विकासाच्याकडे अजून एक पाऊल पुढे पडेल, हा माझा एक विचार आहे. म्हणूनच मी सर्व जे काही ह्या कारखान्याच्या संबंधित जे काही लोकं आहेत सन्माननीय, त्या सर्व सन्माननीय लोकांना माझी एक विनंती राहणार की आम्ही देखील सोबत यायला तयार आहोत. फक्त आरोप आणि प्रत्यारोप करून चालणार नाही आहे, तर आपली देखील एक जबाबदारी आहे. मी देखील एक शेतकरी आहे आणि संघर्ष कुठपर्यंत करावा याला देखील सीमा असतात, त्याचं एक भान ठेवून मी आणि आमच्याबरोबरचे सर्व तालुक्यातील जे काही शेतकरी बांधव आहेत आम्ही देखील आपल्यासोबत आहोत हे आवर्जून आपल्याला सांगायला इथं आलो आहे. 15 दिवसात आपण बोलला होता, काही आपल्या संचालक महोदयांनी देखील तिथं खूप जोराने आणि त्वेषाने त्यांनी आपली भूमिका मांडली होती. निश्चितच त्यांचा उत्साह पाहून मला देखील माझा उत्साह वाढला होता की ठीक, बरोबर आहे, हा कारखाना सुरू होण्याकडे काहीतरी काहीतरी पावलं उचलली जात आहेत. निश्चितच काही कागदपत्रांची काही पूर्तता बाकी असेल किंवा काही अडचणी असतील तर ते आपण समजू शकतो. 15 दिवस बोललं म्हणजे की आपण 15 दिवस धरून बसण्यात काही अर्थ नाही, थोडा वेळ लागेल. पण या 15-20 दिवसामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये हे जे पुढचे काही दिवस आहेत त्याच्यात आपण परत काहीतरी कारवाई कराल आणि निश्चितच सकारात्मकतेकडे जाऊन आपण हा कारखाना सुरू करण्याकामी आपण निश्चितच काहीतरी मोठं पाऊल उचलणार अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझ्या सर्व तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व हितचिंतकांना आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा न करण्याचा एक निश्चय केलेला आहे, संकल्प केला आहे. त्याला आपण देखील आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला प्रोत्साहन द्याल असं मी एक अपेक्षा, एक साधक बाधक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आपल्या शुभेच्छांचा आणि आपण दिलेल्या प्रेमाचा निश्चितच मी आदराने स्वीकार करतो. पुरावा तर आम्ही कायम करणार आहोत. जे जे याच्यामध्ये जबाबदार लोक आहेत त्यांच्याशी आम्ही सकारात्मक होऊन त्यांच्याशी आम्ही संपर्क करणार आहोत आणि त्यांच्याशी ज्या ज्या काही पॉझिटिव्ह चर्चा होतील त्या देखील आम्ही आपल्या समाज माध्यमांसमोर मांडणार आहोत. जे काही असतात चर्चा त्याला आम्ही कुठं जाणार नाही, जे काही येईल समोरासमोर होईल. आणि मी देखील एक शेतकरी आहोत, आमची देखील एक जबाबदारी आहे, त्याचं भान आम्हाला आहे. म्हणून या कारखान्याच्या संदर्भात कुणालाही राजकारण समजण्याचं कारण नाही. आत्ताच एका जबाबदार पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप चुकीचं वक्तव्य वापरलं, त्याच्याबद्दल त्यांनी खेद पण व्यक्त केला नाही. त्याच्यात त्यांचं काय उद्देश होता मला माहीत नाही, पण एक साहजिक आहे, आपण शेतकऱ्यांबद्दल काही आपल्याकडनं अनावधानाने बोललं गेलं असेल किंवा तुमच्या तोंडातून ते काही शब्द निघालेले आहेत तर तुम्ही ते ठरवून बोलला आहात का हे देखील विचार करण्यासारखं आहे. आणि जर आपण बोललाच आहात तर मग आपण त्याबद्दल खेद देखील व्यक्त केला नाही, हा देखील एक प्रश्नचिन्ह तालुक्यातल्या शेतकऱ्यांना निश्चितच पडलेला आहे. पण आम्ही अशा लोकांना जास्त हे करण्यापेक्षा आपला कारखाना कसा सुरू होईल या संदर्भात आम्ही जी जी काही पॉझिटिव्ह चर्चा असतील त्याच्यामध्ये आम्ही जाणार आहोत आणि कुठल्याही राजकारणाला आम्ही खतपाणी घालणार नसून फक्त एकमेव आणि फक्त एकमेव उद्देश हा आहे की आपला तालुक्याचा कणा, आपल्या तालुक्याचा आत्मा हा कारखाना कसा सुरू होईल या संदर्भात आमचं सर्व पुढचं नियोजन असणार आहे. आणि कोणाच्या एखाद्या व्यवस्थेविरुद्ध नाही, तर ह्या कारखान्याच्या जे काही जबाबदार लोक आहे यांना समोर ठेवून यांना प्रश्न विचारण्याचा देखील आम्हाला अधिकार आहे, कारण की मी देखील या कारखान्याचा एक सभासद शेतकरी आहे आणि तालुक्यातले देखील इतर शेतकरी आहेत. बाकी कोणी विचारतो का नाही विचारतो हा प्रश्न वेगळा आहे, पण आम्ही विचारायला इथं आहोत आणि ते देखील सन्मानाने विचारू, आदराने आपल्याशी चर्चा करू आणि निश्चितच आपण देखील त्याच याच्याने आम्हाला अप्रोच करणार, आम्हाला उत्तर देणार अशी मी अपेक्षा बाळगतो.